2024 हे वर्ष निवडणुकांनी गाजलं. लोकसभा निवडणूक झाली, राज्यात विधानसभेचा निकालही लागला, पण निवडणुकांचं राज्यातलं वारं थांबणार नाही असं दिसतंय. कारण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लांबणीवर जात असलेल्या महानगरपालिका निवडणुकांवरही 2025च्या मार्चपर्यंत विचार होईल असं म्हटलंय. केंद्र सरकार मात्र या निवडणुकांना घेऊन एका वेगळ्याच पातळीवर विचार करतंय. जेव्हापासून केंद्रातल्या मोदी सरकारनं एक देश एक निवडणूक असं म्हणायला सुरुवात केली आहे, तेव्हापासून सातत्याने हा मुद्दा गेल्या अनेक महिन्यांपासून चर्चेचा बनलाय. संपूर्ण देशात एकाच वेळी निवडणुका कशा शक्य असा प्रश्न सर्वांनाच पडलाय. मात्र आता यासाठी केंद्र सरकार हे लवकरच विधेयक लागू करण्याच्या तयारीत आहे. पंतप्रधान मोदी यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये एक देश एक निवडणूक या विधेयकाला मंजुरी मिळाली आहे. सध्या सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनात हे विधेयक संसदेत मांडण्याचा प्रयत्न केंद्र सरकार करेल. संसदेत हे विधेयक बिनविरोध मंजूर झालं तर 2029ला संपूर्ण देशात एकाच वेळी निवडणुका लागण्याची शक्यता आहे. पण अशा पद्धतीने निवडणुका घेतल्याने देशात निवडणुकांचं चित्र कसं बदलणार आहे, हा खटाटोप का आणि कशासाठी, त्यांचं प्लॅनिंग कसं असेल, हे सगळं पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी ऋषिकेश आणि आपण पाहत आहात लगावबत्ती. एक देश एक निवडणूक याचा सरळ सोपा अर्थ संपूर्ण देशात लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका एकाच वेळी घेतल्या जाणार. मतदारांना या दोन्ही निवडणुकांसाठी एकाच वेळी मतदान करता येईल. तर लगेच पुढच्या 100 दिवसात स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुका घेतल्या जातील. सध्या देशात विधानसभा आणि लोकसभेच्या निवडणुका वेगवेगळ्या वेळेला दर 5 वर्षांनी घेतल्या जातात. जसं यंदा लोकसभा निवडणुका या मे महिन्यात झाल्या होत्या, तर नुकत्याच नोव्हेंबरमध्ये विधानसभा निवडणुका पार पडल्या होत्या. एक देश एक निवडणूक लागू झाल्यास या दोन्ही निवडणुका संपूर्ण देशात एकत्र होणार आहेत. पण हा निर्णय घेण्यामागचं कारण नेमकं काय? आपल्याकडे सध्या निवडणूक प्रक्रिया सुरळीत सुरू आहे, मग अचानक हा विषय आला कुठून? तर सध्या आपली जी निवडणूक प्रक्रिया पार पडतीये ती अत्यंत वेळखाऊ आणि खर्चिक आहे असं सांगितलं जात आहे. एक देश एक निवडणूक झाल्यास सगळ्यात मोठा फायदा हा निवडणुकांवरील खर्च कमी करण्यात होईल. निवडणुका एकाच वेळी घेतल्यानं वेगवेगळ्या निवडणुकांवर करावा लागणारा खर्च हा कमी होईल. प्रशासकीय, शासकीय कर्मचारी आणि सुरक्षा दल यांचा वापर हा निवडणूक प्रक्रियेत मोठ्या प्रमाणावर होत असतो. लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीवेळी सुरक्षा दल, सरकारी कर्मचाऱ्यांना निवडणुकीच्या कामासाठी लावलं जातं. निवडणुका एकत्र ठेवल्यास या कर्मचाऱ्यांचा व्यापही कमी होईल आणि ते आपल्या कामावर जास्त लक्ष देऊ शकतील. केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या योजनांमध्ये ताळमेळ ठेवण्यासाठी या एकत्रित निवडणुकीचा फायदा नक्कीच होईल. राजकीय नेत्यांचा बराचसा वेळ हा निवडणूक प्रचारातच जात असतो. तसंच निवडणुकीच्या दरम्यान नवीन प्रकल्प किंवा योजना जाहीर करण्यास बंदी असते, त्यामुळे विकास कामांवर निर्बंध येतात. अनेक मोठमोठे प्रोजेक्ट्स हे थांबवले जातात, परिणामी हे काम लांबलं जातं. एका रिपोर्टनुसार 2019च्या लोकसभा निवडणुकीत तब्बल 60,000 कोटी रुपये खर्च करण्यात आले होते. भारतात स्वातंत्र्यापासून 1967 पर्यंत लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका एकाच वेळी घेतल्या जात होत्या. पण त्यानंतर काही राज्यांच्या विधानसभा या 1968 आणि 59 मध्ये विसर्जित करण्यात आल्या. यानंतर 1970 मध्ये लोकसभाही विसर्जित करण्यात आली होती. यामुळे लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका वेगवेगळ्या होऊ लागल्या.
पण याआधीही असा प्रयत्न झाला होता. 1983मध्ये निवडणूक आयोगाने एकत्रित निवडणूक घेण्याचा प्रस्ताव ठेवला होता. 1999मध्ये लॉ कमिशननेही हा प्रस्ताव सरकारसमोर मांडला होता, पण त्यावेळी यावर कुठलीही ॲक्शन घेतली गेली नाही. पण 2014ला मोदी सरकारच्या जाहीरनाम्यात एक देश एक निवडणूक असा उल्लेख करण्यात आला होता आणि तेव्हापासून हा मुद्दा आतापर्यंत चर्चेत आहे. पण ही प्रक्रिया लागू करणं इतकं सोपं असणार आहे का? तर नाही. यासाठी संविधानात 5 दुरुस्त्या कराव्या लागणार आहेत. शिवाय सत्ताधारी भाजपला हे मंजूर करून घेण्यासाठी मोठी कसरतही करावी लागणार आहे. 2019ला भाजपची सत्ता आल्यावर एक देश एक निवडणूक यावर चर्चा करण्यासाठी देशातल्या वेगवेगळ्या राजकीय पक्षांच्या नेत्यांना बोलवण्यात आलं होतं. पण अनेक पक्षांनी या बैठकीला दांडी मारून आपला विरोध दाखवला होता. सध्या केंद्रीय मंत्रिमंडळाची तर या विधेयकाला मंजुरी मिळाली आहे, पण अधिवेशनात यात काय गदारोळ होईल हे पाहावं लागेल. जर हे विधेयक मंजूर झालंच तर ही प्रक्रिया लागू करण्यासाठी अनेक राज्यांच्या विधानसभेचा कार्यकाळ हा कमी केला जाईल किंवा काही विधानसभेचा कार्यकाळ हा वाढवला जाईल. ज्या राज्यांमध्ये 2023च्या अखेरीस विधानसभा निवडणुका झाल्या त्यांचा कार्यकाळ हा वाढवला जाऊ शकतो. तर पक्षांनी सहमती दर्शवली तर 2029 पासूनच त्याची अंमलबजावणी केली जाईल. वन नेशन वन इलेक्शनसाठी माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखाली एक पॅनल तयार करण्यात आलंय. या पॅनलने तज्ज्ञांची चर्चा आणि संशोधन करून राष्ट्रपतींकडे एक अहवाल सादर केला होता. यात या पॅनलने 5 सूचना मांडल्या होत्या. यात सर्व राज्यांच्या विधानसभांचा कार्यकाळ हा पुढच्या लोकसभा निवडणुकीपर्यंत म्हणजे 2029 पर्यंत वाढवण्यात यावा. कुणाकडेही बहुमत नसल्यास अविश्वास प्रस्ताव आल्यास उरलेल्या 5 वर्षांच्या कालावधीसाठी नव्याने निवडणुका घेतल्या जाऊ शकतात. पहिल्या टप्प्यात लोकसभा आणि विधानसभा निवडणुका एकाच वेळी घेतल्या जाऊ शकतात. त्यानंतर दुसऱ्या टप्प्यात स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुका या 100 दिवसात होऊ शकतात. लोकसभा, विधानसभा आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी राज्य निवडणूक अधिकाऱ्यांशी चर्चा करून आयोग एकच मतदार यादी आणि ओळखपत्र तयार करेल. तसंच या पॅनलनं एकाच वेळी निवडणुका घेण्यासाठी लागणारी इक्विपमेंट, मनुष्यबळ आणि सुरक्षा दलांचं आधीच नियोजन लावण्याची शिफारसही केली आहे. पण हे विधेयक जर मंजूर झालंच तर पुढे काय? मंत्रिमंडळाने या विधेयकाला मंजुरी दिल्यामुळे आता लवकरच संसदेत हे विधेयक मांडण्याची शक्यता आहे. हिवाळी अधिवेशनातच ही प्रोसेस केली जाईल अशी शक्यता आहे. या संदर्भात सर्वात आधी संसदीय समितीची म्हणजे जेसीपीची स्थापना करण्यात येईल. त्या समितीसमोर सगळे पक्ष आपापली भूमिका मांडतील. त्यानंतर संसदेत हे विधेयक संमत केलं जाईल. लोकसभा आणि राज्यसभेत एनडीएचं बहुमत आहे, यामुळे एनडीएमधील सर्व पक्षांनी पाठिंबा दिल्यास हे विधेयक संमत होईल. त्यानंतर राष्ट्रपती त्याच्यावर सही करतील आणि त्याचं कायद्यात रूपांतर केलं जाईल आणि 2029 पासून हे विधेयक लागू होईल. पण यावरून आता राजकारण पेटून उठणार हे नक्की. संरक्षणाची व्यवस्था, व्हीव्हीपॅट मशीनची संख्या कमी आहे, ती कशी वाढवली जाणार यांसारख्या अनेक गोष्टींवर विरोधक प्रश्न उपस्थित करतील. आधीच देशात विरोधक बॅलेट पेपरवरून ईव्हीएमवर आलेल्या निवडणुकांवर संशय घेत विरोध दर्शवत असताना वन नेशन वन इलेक्शनच्या बाबतीत कशी भूमिका घेतात हे पाहणंही महत्त्वाचं असेल. पण one nation one election लागू व्हायला हवंय. तुम्हाला काय वाटतं यावर कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.